आजच्या धकाधकीच्या युगात मानवाने विज्ञानाच्या सहाय्याने खूप प्रगती केली आहे. मानवाने विज्ञानाच्या जोरावर सर्व काही आत्मसात केले आहे. केवळ पृथ्वीवरच नाही तर अवकाशात देखील शोध लावले आहे. परंतु असाच या विज्ञान युगात माणूस माणूसपण हरवत चालला आहे. तर आज आम्ही जी प प्रा शाळा घोणसी खुर्दचा संघ आपल्यासमोर वादविवाद स्पर्धेत सादर करीत आहोत. विभक्त कुटुंब पद्धती भावी पिढीसाठी योग्य आहे की अयोग्य?
विभक्त कुटुंब विभक्त कुटुंबात अधिक स्वातंत्र्य आणि स्वावलंबन मिळते. कोणताही निर्णय घेण्यासाठी त्यांना स्वतंत्रपणे विचार करण्याची आणि काम करण्याची संधी मिळते. त्यांना कोणतेही काम करताना इतरांवर अवलंबून राहावे लागत नाही. आपले निर्णय स्वतः घेता येतात. त्यामुळे व्यक्तींचे व्यक्तिमत्व स्वावलंबी बनते.
विभक्त कुटुंबात अधिक स्वातंत्र्य मिळाले त्या व्यक्तीवर कोणतेही बंधन राहत नाही. आजच्या भावी पिढीला आजच्या भावी पिढीला अधिक स्वातंत्र्य हानिकारक ठरत आहे. घरात मोठी माणसे कोणती कामे करतात त्याचे चांगले वाईट समजावून सांगतात. परंतु परंतु पण विभक्त कुटुंबात वरिष्ठ व्यक्ती नसल्यामुळे आजच्या तरुण पिढीवर योग्य संस्कार होऊ शकत नाही. त्यामुळे अधिक स्वातंत्र्य भावी पिढीसाठी घातक ठरत घातक ठरत आहे.
विभक्त कुटुंबात व्यक्तीला त्याच्या वैयक्तिक विकासाला चालना मिळते. व्यक्तीला त्याच्या आवडीनुसार वागण्याची संधी संधी मिळते, ज्यामुळे भावी पिढीला विचारसरणी आणि कौशल्य विकसित तयार नाही करता येतात.
विभक्त कुटुंबात व्यक्ती स्वतःच्या आवडीनुसार वागतो, परंतु ते आपण वागतो ते कितपत योग्य आहे याचे त्याला मार्गदर्शन मिळत नाही आणि इतरांचे म्हणणे ऐकून घेण्याची सवय भावी पिढीला राहत नाही व स्वतंत्र विचारसरणी विकसित झाल्यामुळे तो समाजात वावरताना तो इतरांच्या मतांशी सहमत होत नाही व सामाजिक कौटुंबिक कलह व मतांतरे निर्माण होऊन वाद तयार होतात.
विभक्त विभक्त कुटुंबात सदस्यांची संख्या कमी असल्यामुळे आधुनिक जीवन शैलीशी जुळवून घेणे सोपे जाते. विभक्त कुटुंबात नोकरी आणि इतर कामांच्या सोयींसाठी स्थलांतर सोपे जाते स्थलांतर सोपे जाते. यामुळे भविष्यातील पिढीला करिअरच्या संधीचा लाभ घेता येतो. विभक्त कुटुंबात पाल्यांकडे मुलांकडे वैयक्तिक लक्ष देता येते.
विभक्त कुटुंबात सदस्य संख्या कमी असल्यामुळे पालकावरची जबाबदारी वाढते. मुलावर संस्कार करताना अडचणी येतात. भविष्यातील करिअरचा विचार करावयाचा झाल्यास विभक्त कुटुंबातील मुलांचेच करिअर योग्य होते असे नाही. एकत्र कुटुंबातील मुलांचेच चांगले करिअर घडू शकते, कारण जबाबदारी विभागली जाते.
विभक्त कुटुंब विभक्त कुटुंबात व्यक्ती स्वातंत्र्य असते, ज्यामुळे पैसे कमवण्यासाठी त्यांना अनेक संधी मिळतात. पैसे मिळवण्यासाठी त्यांना आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करता येतात. विभक्त कुटुंबात राहणीमान, जीवनशैली याचा दर्जा दर्जा ठेवता येतो. कोणत्याही बाबतीत आपल्यावर बंधन राहत राहत नाही. आपल्या आपल्या मनाप्रमाणे करिअर करिअर वा आपल्या मनाप्रमाणे करिअर करून आपल्या
आपल्या मनाप्रमाणे वागण्याचे, फिरण्याचे, मौज मजा करण्याचे व स्वातंत्र्य असते आणि हे भावी पिढीसाठी योग्य आहे.
एकत्र कुटुंबात आर्थिक आणि भावनिक समर्थन मिळणे सोपे असते. एकत्र कुटुंबात पैसा मिळवण्यासाठी प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतो. एकत्र कुटुंबात असताना घर खर्च, दैनंदिन खर्च, मुलांचे शिक्षण इत्यादी खर्च सामायिक होतात. पण विभक्त कुटुंबात प्रत्येक गोष्ट एकट्याला सांभाळावी लागत असल्यामुळे पैसा स्वतःच्या हातात असल्यामुळे बचतीची सवय राहत नाही. त्यामुळे विभक्त कुटुंबात कर्जबाजारीपणा वाढतो.
छोट्या विभक्त कुटुंबात सदस्यांची संख्या कमी असल्यामुळे संस्कार करणे सोपे जाते जा संस्कार करणे सोपे जाते. भावनिक गुंतागुंती जास्त जास्त असते. आई वडील आणि मुले याच्यात नात्याची वीक चांगली असते. नातेवाईकांचे बंधन राहत नाही. परिणाम चांगले व संस्कृतिक नागरिक तयार होतात.
विभक्त कुटुं विभक्त कुटुंबात प्र विभक्त विभक्त कुटुंबात पद्धतीमुळे आजी आजोबा आजी आजोबा मामा काका यांच्यासोबतचे नाते कमी होण्यास कमी होण्यास शक्यता आहे. एकत्र कुटुंबात एकत्र कुटुंबात जेथे अनेक पिढ्या एकत्र राहतात तेथे तेथे मुलांना.
तेथे लहान मुलांना तेथे लहान मुलांच्या विविध प्रकारच्या अनुभवातून शिकण्याची संधी मिळते. एकत्र कुटुंबात विभक्त कुटुंबात असताना मुलांना मात्र हा सहवास कमी होतो, ज्याचा परिणाम मुलांच्या सामाजिक विकासावर होतो. परिणाम हे भावी पिढीसाठी अयोग्य आहे.
विभक्त कुटुंबात आर्थिक बाबतीत इतरावर अवलंबून राहावे लागत नाही. मुलांना आई वडिलांना कोणत्याही बाबतीत स्वातंत्र्य मिळ स्वातंत्र्य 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 मिळते. शिक्षण, नोकरी, व्यवसाय या गोष्टी सहज शक्य होतात. व्यवसायाचे स्वातंत्र्याचे स्वातंत्र्य स्वातंत्र्य असते. कोणाचीही मर्जी सांभाळावी लागत नाही. कोणावाचूनही काही नडत नाही. कोणाच्याही उपकाराचे ओझे राहत नाही. स्वालंब स्वातंत्र्य आणि स्वावलंबी जीवन जगता येते.
विभक्त कुटुंबात लहान मुलांच्या संगोपनात आई वडील पालक जर दोन्ही नोकरी करत असतील तर मुलांच्या संगोपनात अडचणी येऊ शकतात. आजी आजोबांच्या उपस्थितीत मुलावर संस्कार होतात. एकत्र कुटुंबात असताना मुलावर चांगले संस्कार होतात. एकत्र कुटुंब एकत्र कुटुंबात सर्व जबाबदाऱ्या व बंधने असतात. एकमेकांच्या मदतीने प्रगती करता येते व नातेसंबंध जपता येते. म्हणून विभक्त कुटुंबात विभक्त कुटुंब भावी पिढीसाठी अयोग्य आहे. विभक्त कुटुंब पद्धतीचे फायदे आणि तोटे दोन्ही आहेत. आजच्या काळात तंत्रज्ञानाच्या वाढत्या प्रभावामुळे आणि करिअरच्या नव्या संधीमुळे विभक्त कुटुंबे लोकप्रिय होत आहेत. मात्र भावी पिढीवर या पद्धतीचा कसा परिणाम होईल हे त्या पिढीच्या मूल्य, संस्कार आणि कुटुंबातील संवादावर अवलंबून असेल. योग्य संस्कार संस्थापन आणि संतुलन साधल्यास विभक्त कुटुंब पद्धती भविष्यातील पिढीला स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवू शकते.